नमस्कार मित्रांनो, तर आपलं स्वागत आहे आपल्या नवीन चॅनलमध्ये आजचा बेत. तर आजचा बेत आहे.
हे आपलं कडीपत्त्याची चटणी तयार आहे. कडीपत्त्याची चटणी बनवणार आहोत आपण. हे कढीपत्ता हा घरचा आहे, छान असा. हा धुवून वाळवून घेतलेला आहे. कढीपत्त्याच्या चटणीसाठी लागणारं साहित्य: खिसलेलं खोबरं, डाळी, तीळ, खसखस, जिरे, लसूण, उडीद जाड थोडी, धणे, चिंच, साखर, हळद, तिखट, मीठ, हिंग, मिरी, लवंग, दालचिनी आणि एक वेलची. आता आपण कढीपत्ता भाजून घेऊ. थोडा कढीपत्ता कुरकुरीत भाजून घ्यायचा. छोटा चमचा तेल टाकायचं भाजताना. सर्व कढीपत्ता कुरकुरीत भाजून घ्यायचा. आता कुरकुरीत झालेला आहे, काढून घेऊन उरलेलं पण भाजून घेते. हे डाळी भाजलेलेच आहेत, पण थोडेसे गरम करून घे. उडीद भाजून घ्यायचे. लसूण घ्यायचे आणि जिरे, धणे. लसूण सोललं नाही तरी चालेल, काढून घेऊ आपण. आता तीळ घ्यायचे, खसखस, तीळ. कढई तापलेली आहे ना, पटकन होतं. आता खीस खोबऱ्याचा थोडंसं ब्राऊन होईपर्यंत परतायचं. असा कलर आला की काढायचा, कच्चं राहिलं तर खूपट वास येतो चटणीला. हे साहित्य सर्व कढीपत्त्यावर घालून घ्यायचं भाजलेलं.
मग अशी सांगितलेला खडा मसाला, चिंच एक 4-5 तुकडे, हळद 2 चमचे छोटे, चवीनुसार तिखट. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर जास्त टाका, कमी पाहिजे तर कमी टाका, जरा जास्त असेल तर छान लागतं. चवीनुसार मीठ, साखर, एक अर्धा छोटा चमचा हिंग. हे आपले साहित्य तयार. मिक्सरच्या भांड्यात थोडं थोडं घेऊन वाटून घेऊया आपण. ही आपली चटणी वाटून झाली आहे, उरलेलं पण वाटून घेते आहे. हे आपलं कडीपत्त्याची चटणी तयार आहे. करून पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. कमेंटमध्ये कसं झाले कळवा, आवडल्यास लाईक करा.
आशा करतो तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडले असेल. पुढच्या व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून नवीन आलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.